मंडळी नमस्कार, मी सतीश गोपाळ कुलकर्णी. मी आजपासून हे वेगळं चॅनल चालू करतो आहे. याचं नाव ठेवलं आहे राजकारण गेलं चुलीत. सर्वात प्रथम राजकारण गेलं चुलीत असं हे विशिष्ट नाव ठेवायचं प्रयोजन काय, त्याची पार्श्वभूमी थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. आत्माराम सावंत यांचं एक विनोदी नाटक आलं होतं ह्याच नावाचं, राजकारण गेलं चुलीत या नावाचं. ते अर्थात विनोदी नाटक होतं, पण मला ह्या चॅनलवर चर्चा करताना, माझ्यातर्फे विषय मांडताना मला काही विशिष्ट गोष्टींवर, काही मुद्द्यांवर आपल्याशी बोलायचं आहे. माझे यापूर्वी अगदी 1990पासून माझे लेख काही वर्तमानपत्रामधून, त्यानंतर कॉलेजच्या वार्षिक मॅगझिनमधून किंवा अलीकडच्या सामाजिक माध्यमांमधून मी प्रकाशित केलेले आहेत. विषय राजकारण असा नाही आहे, मला यातून कोणतंही राजकारण मांडायचं नाही आहे, पण राजकारणापासून होणारी जी निष्पत्ती आहे सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये, त्याच्यामधले काही पैलू आहेत, त्याच्यावर मला थोडक्यात विवेचन करायचं आहे. ह्या आजच्या पहिल्या भागामध्ये मी आपल्याशी जरूर यावर विषयावर बोलेन की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपल्या इथं राजेशाही होती आणि राजांचं जे व्यक्तिमत्व असेल, त्यांच्या ज्या धारणा असतील त्याप्रमाणे समाज हा पुढं सरकायचा, हे निश्चितच होतं. जो राजा प्रजादक्ष असेल, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा असे अनेक राजे असतील ज्यांनी प्रजेचं हित सतत डोळ्यासमोर ठेवलं आणि त्याप्रमाणे सगळा राज्याचा कारभार त्यांनी हाकायचा प्रयत्न केला. स्वातंत्र्योत्तर काळानंतर मात्र आपण लोकशाही स्वीकारली आणि लोकशाहीमध्ये मतं आणि त्याद्वारा होणाऱ्या निवडणुका आणि त्याद्वारे होणारे आपले प्रतिनिधी, येणारे प्रतिनिधी, त्यांनी केलेला कारभार, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्यामध्ये मला विशेष उल्लेख एक करावा लागेल. 1990 ते 96 इलेक्शन प्रोसेसमध्ये, ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये इलेक्शन कमिशनर तेव्हाचे कैलासवासी TN Seshan साहेब यांनी जे योगदान दिलं त्याला ह्या आपल्या भारतीय लोकशाहीमध्ये तोड नाही, कारण त्यांनी सर्वात पहिल्यांदा अनेक निर्बंध यामध्ये आणले आणि खरोखर व्यावहारिकदृष्ट्या त्यांचं पालन करणं क्रमप्राप्त झालं, कुणाला टाळता आले नाहीत. त्यामुळे निवडणुका अतिशय काटेकोरपणानं पाळल्या गेल्या, ज्यात पैशाची उधळपट्टी अगदी कमीत कमी झाली. तो हा सगळ्यात मोठा मुद्दा त्या काळात होता आणि आज देखील तो मुद्दा तसाच विशेष आहे. हा सगळ्यात पहिला पॉईंट झाला, पहिला मुद्दा झाला. यानंतर जसं मी आत्ता म्हटलं की राजेशाही होते आणि आता प्रतिनिधी आले. प्रतिनिधी आल्यानंतर आता पूर्वीच्या राजेशाहीच्या तुलनेमध्ये आता व्यक्तिस्तोम कमी व्हायला पाहिजे. व्यक्तिस्तोम कमी झालं असलं हवं आणि त्या व्यक्तीनं जे कार्य केलं, समाजासाठी जे कार्य केलं, ह्याला मुख्यत्वे प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. कारण ही सगळी प्रक्रिया जी होते ही त्यासाठी होते की कुठल्या एखाद्या व्यक्तीचा फार मोठा गवगवा व्हावा किंवा त्यांच्यामागं माणसं पळावीत. मी माझ्या एका लेखामध्ये उल्लेख केला होता की अनेक लोकं आपल्या इथं एखाद्या व्यक्तीच्या, नेत्याच्या वगैरे ताफ्यामागं धावताना दिसतात. दिनवाणे लोक व्हावेत हा तर निश्चितच लोकशाहीचा उद्देश नाही. किंवा लोकांनी काही, जसं राजाकडं काही पूर्वी लोक अपेक्षा, प्रजा अपेक्षा करत होती की राजांना आपल्यावर कृपादृष्टी टाकावी, आपण त्याचा लाभ घ्यावा वगैरे वगैरे, ह्या गोष्टी लोकशाहीमध्ये असता कामा नयेत. 5 वर्षामधून आपल्याला मत देण्याचा अधिकार जरी एकदाच असला तरी सततचा अंकुश ही मंडळी, आपले गेलेले प्रतिनिधी हे केवळ आणि केवळ समाजासाठी करतायत असा कोणता तरी अंकुश हवा, हे एका माझ्या लेखामध्ये मी उल्लेख केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय होईल, ज्या सगळ्या गोष्टींसाठी ही एवढी प्रक्रिया राबवली जाते, निवडणुकीची म्हणा किंवा प्रचार करणे अमुक तमुक, आपण हल्ली बघतो की डिजिटल बॅनर्स, त्यानंतर सोशल मीडियावर फिरणारे संदेश, अमुक तमुक, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या व्याप सगळा आहे कशासाठी शेवटी? एक तर यामधून जसं मी TN Seshan साहेबांचं म्हटलं की निवडणुकीमधून होणारा खर्च हा वाचला पाहिजे. अगदी अत्यावश्यक असेल तेवढाच ह्या प्रक्रियेवर खर्च झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, एकदा प्रतिनिधी निवडून गेले की त्यांनी केवळ आणि केवळ त्या विधानभवनामध्ये किंवा संसदेमध्ये चर्चा नुसत्या कराव्यात असं नाही, तर प्रत्यक्षात मैदानामध्ये जे आपण हे प्रक्रिया घडवतो आहे, ही प्रक्रिया चालवतो आहे, त्याचा मैदानामध्ये ॲक्च्युली ग्राउंडवर काय परिणाम दिसतो ह्याचाही कुठंतरी एक इव्हॅल्युएशन, एक आपण याची प्रक्रिया ठेवली पाहिजे. मी माझ्या लेखामध्ये एका उल्लेख केलेला आहे ह्या गोष्टीचा. ही प्रक्रिया राबवणं अतिशय महत्त्वाचं आहे. निधी देताना वगैरे, उदाहरणार्थ निधी देताना आपण ऐकतो की अमुक ठिकाणी इतका निधी आला, तितका निधी आला. निधी हा कामाचा निकष नाही आहे. निधी येणं हे अत्यावश्यक आहे निश्चितच, कामं होण्याच्या दृष्टीनं निधी येणं अत्यावश्यक आहे, पण प्रत्यक्षात जमिनीवर ज्या कामासाठी तो निधी आला होता त्याचा कितपत वापर केला गेला प्रत्यक्ष त्या कामावर आणि ते काम केवळ निव्वळ उत्तम दर्जाचं झालं की नाही हे काहीतरी ह्याचं परीक्षण करणारी काहीतरी यंत्रणा आता आली पाहिजे. इतक्या वर्षानंतर 75 वर्ष होऊन गेली आपल्याला. लोकशाही तसं म्हटलं तर प्रगल्भतेच्या पुढेही गेलेली आहे आता वयाच्या दृष्टीनं. भारत हा तसा लोकशाही प्रधान देश आहे, मुळातच देश आहे, ह्याबद्दल कुणाच्याही मनामध्ये शंका असायचं कारण नाही. जरी पूर्वी राजेशाही होती तरी एक प्रकारची लोकशाहीच इथं नांदत होती, पण आता ह्या नव्या पद्धतीमध्ये खरोखर ही लोकशाही नांदते का? राजकारणाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही खरोखर उतरते का? ही खरोखर कुठेतरी एका ठिकाणी पाहण्याची आपण वेळ आली, निश्चितच आलेली आहे. दुसऱ्या बाजूनं समाजजीवन उन्नत होणं हे ह्याच्यामध्ये अपेक्षित आहे. समाजजीवन उन्नत होणे याचा अर्थ लोकांनी फार फार महागड्या गाड्यांमधून फिरणं किंवा तशा टू व्हीलर्स किंवा अशा ह्या फिरवलं जाणं असं नाही आहे. एकतर मी आणखीन काही माझ्या दुसऱ्या भागांमध्ये निश्चितच बोलेन याच्यावर. आज आपल्याला गाड्यांची संख्या कुठेतरी नियंत्रित करावी लागेल जर हाच निव्वळ विषय बोलायचा झाला तर, कारण जिल्हावार जितक्या गाड्या त्या जिल्ह्यातून डिस्कार्ड केल्या जातात वर्षातून, तेवढ्याच गाड्या जर त्या जिल्ह्यामध्ये आणल्या गेल्या, मॅन्युफॅक्चरिंग आणि मार्केटिंग करायला परवानगी दिली गेली तर ह्या गोष्टींची कुठेतरी सांगड बसेल. मला समाजजीवन बदलणं म्हणजे याचा अपेक्षा कुठेतरी जादूची कांडी फिरवल्यासारखं काहीतरी घडणं असं नव्हे, तर ह्या गाड्या लावायला एखाद्या गावामध्ये पार्किंगची उपलब्धता किती आहे? आपण आधुनिक व्यवस्था जर स्वीकारली आहे तर त्याला पूरक व्यवस्था ह्या कुणी आणि कशा निर्माण करायच्या, त्या होणार आहेत ह्या राजकारण आणि ह्या निवडणुका आणि त्यातून जाणारे प्रतिनिधी या माध्यमातूनच, हे मला मूळ ह्याच्यामध्ये मांडायचं आहे. तर अशा पद्धतीनं जे मला सुसंगत आणि योग्य विषय वाटतात ह्यामध्ये कुठल्याही व्यक्तींचा किंवा राजकीय पक्षांचा किंवा याचा मला उल्लेख करायचा नाही आहे. मी व्यक्तिसापेक्ष किंवा पक्षसापेक्ष बोलणार नाही आहे. मला मूळ आपल्या ह्या लोकशाहीचा समाजाच्या उन्नतीसाठी, आपल्या लोकांच्या उन्नतीसाठी, लोकांच्या सहभागामधून लोकांचा सहभाग आणायचा तर तो कसा आणायचा, त्यासाठी काय नेमके गोष्टी असल्या पाहिजेत, आपणही जबाबदारीनं कसं ह्या लोकशाहीमध्ये राहिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह ह्या वेगवेगळ्या माझ्या येणाऱ्या भागांमध्ये मला करायचा आहे. आपल्याला जर हा विषय आवडला आणि आपल्याशी सुसंगत आहे, विचारांशी सुसंगत आहे असा वाटला तर नक्कीच माझ्या या नव्या चॅनलला आपण जरूर प्रोत्साहन द्या, लाईक करा आणि सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार.